लाईट गेली.
ते ओढणी द्या ना. हो. हाय.
काय करणार, पाणी घेऊन येऊ का मग मी?
काहीच नाही का प्यायला पाणी? पाणी किती काय काय तर उलच का नाही का हो?
काय पाहिजे का?
म्हणजे ते काढून ठेवा ना.
त्याच्यात आहे, त्याच्यात.
अं?
पाहिजे का?
मला नाही पाहिजे, मला पोट बरोबर दे जा बरं उलच. हाय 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 गोपाल दादा, हाय हाय सूर्या, हाय सुषमा वहिनी. हा बोला, झालं चहा पाणी? एकच आणून राहिले का? चला या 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 सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये लवकर लवकर या आणि कमेंट गिमेंट करत राहा. पटापट लाईव्हला जुडा सर्वांनी, पटापट पटापट लाईव्ह मध्ये या. कुठून आले गोपाल? लाईव्ह मध्ये कमेंट करा, कमेंट करून सांगा. बोला वहिनी साहेब, झालं की नाही चहा पाणी? हां, चहा पाणी झालं की नाही कमेंट करून सांगत राहा. बोला कमेंट करून. चला कमेंट करत राहा, कमेंट करून बोला पटपट सर्वांनी पटपट. गर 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 लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. चला लाईव्हला जुडा पटापट पटापट, सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये जुडा लवकर लवकर. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. बोला, हा सांगा, कमेंट करत राहा. जय भीम वहिनी साहेब, बोला काय करून राहिल्या हो वहिनी? हा काय चालू आहे, काय करून राहिल्या सांगा.
त्याला म्हणा आवाज कमी कर रे बाळा.
रोहन.
त्याला आवाज नाही येणार. ते हे चालू आहे. जा बरं तटलो तेवढं. टूट मजबूर हो गई, तेरा जादू चल मजबूर हो गई, तेरा जादू चल गया, वो जादूगर लूट गए टूट गए चूर हो गई, तेरी जिद से मजबूर हो गई, तेरा जादू चल गया, जादूगर. चहा बनवत आहे. हो का? चहा बनवून राहिल्या का? बरं बरं बरं, बनवा बनवा बनवा. तुमचा झाला का चहा? नाही, आज चहा केलाच नाही मी ना. आज चहा केलाच नाही. आता थोडा वेळ तर झाले घरी आलो आम्ही. आज बाहेर गेलो होतो, पार्टी होती, पार्टीसाठी बाहेर गेलो होतो. तर मग चहा गी काहीच केला नाही, सट्ट जेवण करून आलो तिकूनच. जेवण केल्यावर काय मग चहा प्यायले मन नाही झालं ना, काहीच नाही, कोणीच नाही म्हणे. सगळ्याला म्हटलं चहा करू का करू का, मग म्हणत नाही राहू दे चहा करू नको. मग म्हटलं माझ्या एकटीसाठीच काय चहा करू, मग एकटीसाठी पण नाही चहा केला, मग काहीच नाही आज, म्हणजे चहा बनवलाच नाही मग. कुठं बाप्पा असं बाप्पा कुठं बाप्पा. आता व्हिडिओ अपलोड करणार ना मी लवकरच. व्हिडिओ टाकणार, पाय जा कुठे गेली तिथं. संजू भाऊ काय हो, चहा पाठवला का? बरं बरं, धन्यवाद भाऊ चहा पाठवल्याबद्दल. का हो खारी पाहिजे तो मला याच्या संग. एक तर मी ना चहा नाही केला, आताच वहिनीला सांगून राहिली आमच्या सुषमा वहिनीला तेच सांगून राहिली की वहिनी मी ना चहा केलाच नाही हो माया आज, फक्त आणि फक्त जेवणच केलं, चहा केलाच नाही. आहे का कोणी हो? मला काय माहित बा, मला काही माहित नाही कोणी आहे की नाही आहे. तर तुम्ही पा कोण आहे नाही आहे तर. हम्म? हो, हा व्हिडिओ अपलोड करणार मी आता. तुम्ही पाहिलं नाही का शॉर्ट व्हिडिओ? पाहिला नाही का वहिनी? शॉर्ट व्हिडिओ पहा, त्यात थोडंसं समजून येणार. आणि पार्टी गिर्टी कुठे गेलतो काय गेलतो तर ते मग मोठे व्हिडिओ टाकणार. हां, कोण आहे हो माय? कोणाचा बॉस होय आता हा? बरं मी आली एका मिनिटात. संजू भाऊ, प्रयास, हा नंबर देते मी. प्रयास.